मिरजेत ड्रेनेज पाण्याच्या पुराने वखारभाग परिसराचा संपर्क तुटला. वखारीत पाणी शिरल्याने विजेच्या मोटारी जळून खाक, सुमारे तीन ते चार लाखाचं नुकसान. मिरज वखारभाग परिसरात गेले दोन दिवस झाले ड्रेनेज पाण्याचा पूर आल्याने नागरिक हैराण झालेत. महापालिका मिरज कार्यालयावर संतप्त नागरिकांनी आंदोलन करून ड्रेनेज पाणी टाकून निषेध व्यक्त केला. तुंबलेले ड्रेनेज पाणी निचरा करण्यासाठी अद्याप महापालिका प्रशासनाने ठोस भूमिका घेतली नाही. महापालिका प्रशासनाकडे तज्ज्ञ तांत्रिक अधिकाऱ्यांचा अभाव असल्याने ड्रेनेज पाण्याच्या पुरात आज परत वाढ झालेली आहे. पाणी रस्त्यावर उकळ्या मारून वखारभाग परिसरात शिरल्याने आज ड्रेनेज पाण्याच्या पुराने वखारभाग रस्त्याचा संपर्क तुटलाय. वखारभाग मार्ग बंद करण्यात आलेला आहे. लाकडाच्या वखारीमध्ये पाणी शिरून मोठं नुकसान व्यापाऱ्यांना सहन करावं लागत आहे. सॉ मिल लाकडाच्या वखारीमध्ये पाणी शिरल्याने विजेच्या दोन मोटारी जळून खाक झाल्यात. सुमारे तीन लाखाचं नुकसान झालेलं असून महापालिका प्रशासन याला जबाबदार असल्याचा आरोप व्यापाऱ्यांनी केलाय. SANGLI महापालिकेने नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा महापालिका विरोधात न्यायालयात धाव घेणार असल्याचा इशारा व्यापाऱ्यांनी दिलेला आहे. ड्रेनेज टप्पा क्रमांक दोन योजनेचं काम करणाऱ्या ठेकेदार, अधिकारी आणि नगरसेवकांवर नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. महापालिकेच्या भोंगळ कारभारामुळे व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे.
मी आयुब याकूब व्यापारी बोलत आहे आणि आमच्या वकरिताने ड्रेनेजचं पाणी तीन चार दिवस पाणी आलेलं आहे. पाण्यामुळे आमचं मोठाचं नुकसान झालं आहे आणि महानगरपालिका याची आम्हाला भरपाई द्यावी. जवळजवळ तीन ते चार लाखाचं आमचं नुकसान झालेलं आहे. ते नुकसान नाही दिली तर आम्ही कोर्ट कोर्टामार्फत वसूल करू शकतो.
हां.
ती मोटरी आमच्या जळल्यात आणि बारा एच पी आहे आणि एक पंधरा एच पीची आहे आणि ते जळून आता त्याचं नाही नाही म्हटलं पन्नास ते साठ हजार रुपये खर्च आहे. ते खर्च नगरपालिकेने आणि त्याचं नुकसान भरपाई आम्हाला मिळा मिळावी. कालच्यानं पाणी दुप्पट झालेलं आहे आणि पाणी काढायला आता नाही नाही म्हटलं नगरपालिकेचे लोक यायला पण तयार नाही. दुसरीकडे नगरसेवक आमची उडवाउडवीची भाषा करायला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.